नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आपण या video मधून आम्रपालीची कथा बघणार आहोत. एकदा भगवान बुद्ध भटकंती करत वैशालीच्या अभयारण्यात आले. त्यांच्या आगमनाची बातमी काही मिनिटातच शहरात पसरली आणि त्यांच्या दर्शनासाठी लोक तेथे येऊ लागले. शहरातील मोठमोठी लोकही त्यांना भेटायला आली होती. तथागतांनी त्यांचे आमंत्रण स्वीकारावे आणि त्यांच्या घरी जेवायला यावे अशी प्रत्येकाची इच्छा होती. आम्रपाली ही वैशालीची सर्वात सुंदर आणि प्रतिष्ठित गणिका होती. ती देखील बुद्धदेवांच्या तपस्वी जीवनाने प्रभावित झाली होती आणि स्वतःच्या तिरस्करणीय जीवनाचा तिला वीट आला होता. तीही बुद्धदेवांना आमंत्रण देण्यासाठी पोहोचली. त्यांनी तथागतांना आमंत्रण दिले आणि त्यांनी त्यांचे निमंत्रण स्वीकारले आणि ते त्यांच्या घरी आले. जेव्हा त्यांच्या शिष्यांना हे कळले तेव्हा त्यांना वाईट वाटले आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की त्यांनी एका गणिकेच्या घरी जाऊन अत्यंत अनुचित कृत्य केले आहे. शिष्यांचे म्हणणे ऐकून तथागत त्या सर्वांना म्हणाले, शिष्यांनो, तुम्हा लोकांना आश्चर्य वाटते की मी एका गणिकेच्या घरी जेवण कसे केले? याचे कारण म्हणजे ती जरी गणिका असली तरी तिने पश्चातापाच्या आगीत स्वतःला जाळून पवित्र केले आहे. ज्या संपत्तीसाठी माणूस इच्छा करतो आणि अनेक पद्धती वापरतो त्या संपत्तीला क्षुल्लक समजून आम्रपालीने नाकारले आहे आणि आपले घृणास्पद जीवन सोडून दिले आहे. अशा परिस्थितीत मी तिचे निमंत्रण कसे नाकारू शकेन? तुम्हीच विचार करा की तिला अजून हीन समजायचे का? गौतम बुद्धांचे म्हणणे ऐकल्यानंतर सर्व शिष्यांच्या लक्षात आले की बुद्ध बरोबर बोलत आहेत. त्यामुळे त्याला खूप पश्चाताप झाला आणि त्यांनी तथागतांकडे क्षमा मागितली. तथागतांनीही आपल्या शिष्यांना क्षमा केली. मित्र हो, कथा आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.